कुरूंदवाड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कुरूंदवाड शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बौद्ध समाज मंदिर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती, नगर परिषद, अण्णाभाऊ साठे पुतळा समिती, सिद्धार्थनगर दयावान ग्रुप, मराठा मंडळ आदींसह शाळा, महाविद्यालयात व विविध सेवा संस्थेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला प्रमुख मान्यवरांच्या आणि आजी माजी लोकप्रतिनिधी व समाज बांधवांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी संविधान वाचनही करण्यात आलं. तसेच शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या पुतळ्यास समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं अभिवादन या प्रसंगी मान्यवर उपस्थित होते. तर बौद्ध विहारांमध्ये महामानवांचं प्रतिमापूजन व ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान सायंकाळी सहा वाजता महामानवांच्या प्रतिमांची भव्य शोभायात्रा प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये महिलांसह पुरुषांनी पांढरं वस्त्र वस्त्र परिधान करून शोभायात्रेमध्ये सहभाग नोंदवला होता. यावेळी जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, बौद्ध समाजातील सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी व शहरातील आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.